निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sangamner तालुक्यातील घारगाव येथील लव जिहाद मधील आरोपी असलेला युसुफ चौगुले याला पुन्हा एकदा अटक करण्यात आली आहे. युसुफ चौगुले याला मध्य प्रदेश व महाराष्ट्र सीमेवर अवैध हत्यार तस्करी संदर्भात अटक करण्यात आली आहे. वरला पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये युसुफ चौगुले याला रंगेहात 6 गावठी कट्ट्यांसह 5 जिवंत काडतूस त्याच्याजवळ मिळून आलेत. यावरून आता युसुफ चौगुले हा गावठी आंतरराज्य टोळीसोबत काम करतोय का, अशी देखील शंका आता उपस्थित होतीये. याआधी युसुफ चौगुले हा गांजा तस्करी करत असल्याची चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू होती. गुटखा विक्री देखील युसुफ चौगुले हा करत असल्याची मोठ्या प्रमाणात चर्चा पठार भागात सुरू होती. आता तर युसुफ हा गावठी कट्ट्यांची तस्करी करताना सापडल्यानं पठार भागात एकच खळबळ उडाली आहे. नुकताच युसुफ याला बळजबरीनं धर्मांतरण व लव जिहाद या प्रकरणात सध्या सर्वोच्च न्यायालयानं जामीन दिला होता. युसुफ चौगुले हा जिहादी कृत्य करत असल्याचे या घटनेनं समोर आलं होतं. आज पुन्हा एकदा अवैध कट्टे तस्करीत रंगेहात पकडल्यानं युसुफला अटक करण्यात आली आहे. या तस्करीत त्याच्यासोबत संगमनेर तालुक्यातील खांडगाव येथे राहणार गणेश चंद्रभान गायकवाड व कोपरगाव तालुक्यातील खडकी गावातील राहुल वसंत आढाव हे त्याला साथीदार होते. त्यांनी गावठी कट्टे पोलिसांना माहीत झाल्यानंतर त्यांची गाडी अडवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी तेथून पळून जाण्याचा देखील प्रयत्न केला. पोलिसांनी सिने स्टाईल पाठलाग करत यांना जे आहे ते पकडलं आहे. यात आरोपींच्या गाडीला अपघात देखील झाल्याचं बोललं जात आहे. पोलिसांना त्यांना पकडण्यामध्ये यश आलेलं आहे. 6 देशी फायर आर्म्स, 4 काडतूस आणि 1 कार असा मुद्देमाल MP पोलिसांनी जप्त केला आहे. Rajsatta news bureau, Sangamner. Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, fissure, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.